हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेल्या माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. सूर्यकांता पाटील ह्या यापूर्वी पवारांच्याच पक्षात होत्या. सूर्यकांता पाटील यांनी हिंगोली नांदेड लोकसभा मतदारसंघाचं चार वेळा प्रतिनिधित्व केलं होतं. एकदा त्या आमदारही राहिल्या होत्या. मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील युपीए सरकारच्या काळात त्यांनी केंद्रात ग्रामविकास व संसदीय कामकाज खात्याचं राज्यमंत्रीपद भूषवलं होतं. मात्र दोन हजार चौदा साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. दहा वर्षे भाजपमध्ये राहिल्यानंतर आता पुन्हा एकदा त्या पक्षात परतल्या आहेत. पण लोकसभा निवडणुकानंतर आणि विधानसभा निवडणुकांच्या आधी या पक्ष प्रवेशाचे काय अर्थ निघू शकतात या संदर्भात सर्वत्र चर्चा सुरू आहे. पण sharad pawar राजकारणात काही करत असतील त्यामागे कोणते तरी मोठं कारण असतंच असं एक समीकरण तयार झालंय. आता या खेळीमागे त्यांचा कोणता डाव आहे, नेमकं त्यांनी काय साध्य केलंय आणि याचा फायदा कुठे व कसा होईल या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती. लोकसभेच्या निवडणुकीचा राष्ट्रवादी शरद पवार गटाची चांगली ताकद दिसून आली. त्याच अनुषंगाने विधानसभेतही बाजी मारण्यासाठी sharad pawar यांनी बेरजेच्या राजकारणाला सुरुवात सूर्यकांता पाटील यांच्यापासूनच केल्याचं बोललं जात आहे. आता सूर्यकांता पाटील या हिंगोली लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढण्यास इच्छुक होत्या, पण पक्षानं त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत ही जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिली. त्यामुळे त्या नाराज होत्या. सोशल मीडियातून त्यांनी आपली नाराजी बोलूनही दाखवली होती असं बोललं जातं. आता सूर्यकांता पाटील यांचा पक्षप्रवेश आणि sharad pawar यांची नीती समजून घेण्यासाठी हिंगोली नांदेडच्या आसपासचं राजकीय वातावरण समजून घ्यावं लागेल. नांदेडमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तीन महिन्याआधी मिशन पंचेचाळीस डोळ्यासमोर ठेवत राज्यातील भाजप नेत्यांनी अशोक चव्हाण यांना भाजपमध्ये प्रवेश दिला. आता खरं तर पाटील भाजपात जाण्यामागे कुठे ना कुठे अशोक चव्हाण जबाबदार होते, कारण पाटील यांनाही चव्हाण यांचं फारसं पटलं नाही, म्हणूनच सूर्यकांता पाटील भाजपात गेल्या. आता त्यांना दहा वर्षात काही मिळालं नाहीच, पण विरोधक चव्हाण पण सोबतीला आणून ठेवल्यामुळे पाटील यांची अस्वस्थता वाढत गेली, जी sharad pawar यांनी अचूक घेरली. सोबतच चव्हाण यांना टक्कर देण्यासाठी पाटील यांच्यासारखा मोहरा भेटणार नाही याची जाणीव sharad pawar यांना असावी म्हणून त्यांनी हा डाव टाकला असावा असल्याचं बोललं जातं. सूर्यकांता पाटील यांचा राजकीय अनुभव कारकीर्द चाळीस वर्षाची आहे. हदगावमधून विधानसभेवर निवडून जात राजकारणाचा श्री गणेशा करणाऱ्या सूर्यकांता पाटील यांना काँग्रेस राष्ट्रवादीकडून राज्यसभा आणि तीन वेळा लोकसभेवर जाण्याची संधी मिळाली. हिंगोली आणि नांदेड या दोन्ही लोकसभा मतदारसंघाचे सूर्यकांता पाटील यांनी प्रतिनिधित्व केलं असल्यामुळे त्यांचं वर्चस्व अजूनही कायम असल्याचं बोललं जातं. सोबतच परभणी जिल्ह्यातील वसमत, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी, नांदेड जिल्ह्यातील हातगाव, उमरखेड, किनवट या भागात सूर्यकांता पाटील यांचा चांगला संपर्क आहे.
त्याच आधारावर येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सूर्यकांता पाटील यांच्या पक्षप्रवेशामुळे नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी आपली ताकद वाढवता येईल असं दिसतंय. विशेष म्हणजे अशोक चव्हाण भाजपात गेल्यामुळे काँग्रेसमधले बरेच स्थानिक लोक नाराज आहेत असं बोललं जातंय. अशा नाराज लोकांना सूर्यकांता पाटील यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी खेचण्याचा प्रयत्न होऊ शकतो अशी देखील शक्यता वर्तवली जाते. आता अशोक चव्हाण यांना शह देण्यासाठी शरद पवार यांनी टाकलेला हा डाव यशस्वी होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.